मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आले सकाळचे साडेचार आणि आज जाते मंदिरात. काल तर काही जाणं झालं नाही, तर आज जातोय आम्ही. आणि इकडे माझं ताट वगैरे रेडी झालेलं आहे पूर्ण आणि फुलं वगैरे घ्यायची बाकी आहेत अजून. इकडं बेल वगैरे घेतले, तसे फुलं वगैरे घ्यायची बाकी आहेत. तर आता तिकडे जाते आणि तिकडे फुलं वगैरे घेतो, मग आम्ही तिकडे जाऊ. तर दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. किती छान फुलं भेटली आज मला. मोगऱ्याची जास्वंद चालू, त्यामुळे एकदम छान असे फुलं आले ते फुलं. नाही तर ते कळ्या असतात, घरी येऊन व्यवस्थित फुलतात, एकदम व्यवस्थित झाले. तर छान भेटले आज फुलं. तर आता सव्वा सहा झाले, आता आलो आम्ही. तर आता चहा वगैरे घेते. तर आणि आज जास्त पावसाचं वातावरण, हवा वगैरे खूप चालू होती आज. अरे बापरे, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. तर इकडं जयू काढते रांगोळी अंगणात. इकडं रेवा मॅडम उठलेले आहेत. हाय हाय कर, हाय कर, बाय कर त्यांना, बाय कर, बाय कर. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना रेवाकडून. रेवा आता काकाला शोधते, पण तो अजून आलेला नाही आहे. अगं नाही आला आहे ना, तो आलेला नाही, नाही कुठंच नाही आहे तो डायरेक्ट. बघा, तुला दिसला काव काव? दिसला तुला? हां, दिसला तुला काव काव? कुठे आहे काव काव? कुठे आहे ग? हाय हाय, काव काव कुठे आहे? रेवूचा काव काव कुठे आहे? दिसला ग बाई, दिसला. तर मला आवरायचं होतं, पण आई गेल्या मंदिरात. म्हणजे मॅडम अजिबात खाली बसायचं नाव घेत नाही. काय कशी करते, काय कोणाला काय करते तू? बाय कर त्यांना, बाय बाय, हां बाय. ओके ओको ओको काय काय जा खाली बसायचं नाव घेत नाही. तर ड्यु तुला ड्युटी माझी सांभाळायची, मग आवरू. हां काय, बाय बाय रेवा भाऊ. रेवा दोन दोन मिनिटात कपडे चेंज करायला लागतं रेवाचे. हो ना रेवा? अगं नको मारते तिकडे. बाय नको ना, आतापासून बाय नको, नको नको, आत्ता नको, आत्ता नाही, टाईम आहे अजून बाय करायला. हां, काव काव ए, चू चू ए, दाणे खा, पाणी प्या, बुरडून जा.
आता अजून एक रेवा अजून एक शिकली हं. टाळ्या बाई टाळ्या पुरण नाही लाटा पापड. माझ्यापेक्षा तीच जास्त बोलते. टाळ्या बाई टाळ्या. हां अजून इकडे रेवा आणि रेवाच्या मम्मीची चालू आहे पूजा. रेवा आहे तर झोपून गमत बघते. रेव रेवडी हाय कर बघ. हाय केलं केलं आमचं हाय हाय कर. नाही बाप्पा करते ना ती आता सगळं बाप्पाकडे लक्ष तिचं. गुडगल आहे ना ती. मला कशी बघते. बाप्पा करते तू, बाप्पा करते. आता ईशूला नाश्ता करायचा, तर तिला भूक लागली तर तिच्यासाठी मी घावण करते. आणि आज तिचा रिझल्ट आहे, उद्या तिच्या उद्यापासून तिची स्कूल चालू होऊन जाईल. आज रिझल्ट आहे, आता बघू दोन ते चार आहे तिचा रिझल्ट, तुम्हाला सांगेल. इकडे एक घावण झालेलं आहे ईशूसाठी. एका साईडला फ्राय होऊन जाते, एका साईडला पीठ केलं, त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तिला घावणमध्ये कोथिंबीर आवडते. तेल टाकून घेते आता. टाकून दिलं एक आणि हे झालं. इशू हे खाते तोपर्यंत हे आरामात होऊन जाईल. चला आता इशूला देऊन येते घावण, तिचं फेवरेट. इकडे कार्टून बघायचं चालू आहे मॅडमांचं. घ्या मॅडम. खूप भूक लागली होती ना? मस्त आवडलं तुला?
छान आहे.
आवडलं? हे खा तोपर्यंत लगेच दुसरं रेडी होते. ओके, तिखट वगैरे नाही ना भाऊ?
ओके.
रिझल्ट आज काय सांगायचं त्याबद्दल?
छान आहे.
काय
नाईन्टी फोरच्या पुढे नाही तर नाईन्टी फायच्या पुढे.
बघू हां आता पक्का.
येस.
बघ तिचा टाईम आहे काय टाईम? हां
टू.
तर फोर. उद्यापासून न्यू क्लास.
पण ना इंग्लिशच्या पेपरमध्ये माझी एक क्वेश्चनची चुकी होऊन गेलेली आहे.
कोणत्या क्वेश्चनची?
आणि ना मी काय केलं ते क्वेश्चन ना, म्हणजे मी ॲबसेंट होती ना, तर ते त्रिशाचं पण नाही झालं होतं, स्वराच्या मागे तर तिचं पण नाही झालं होतं, मग तेच राहून गेलेलं आहे ते.
हां
मला मला आठवण येत होत माझ्याकडनं का चुकीचे लिहिले गेले असं.
बाई ग, बघू आता काय रिझल्ट येतो. हां, आमच्या मनासारखा जर रिझल्ट आला तुला मस्त छान असं गिफ्ट भेटेल. ओके, आता ते सरप्राईज असेल ना.
काय
आता जर रिझल्ट सरप्राईज असतो तर मग गिफ्ट पण सरप्राईज ना.
नाही.
असं होतं, तुम्ही तर ते तो ब्लॉग बघितला असेल, जेव्हा तिचा रिझल्ट होता आणि त्याच्या दोन तीन दिवस आधी तिला बरं नव्हतं आणि खूप आजारी होती ती. तर आणि जेव्हा तिचे एक्झाम चा चालू झाली तेव्हा पण तिला बरं नव्हतं, पण ती जात होती. परत ते सगळे रिव्हिजनला यायचे, थोडंसं तिला त्रास झाला होता. आता बघू यावेळेस रिझल्ट कसा आला आहे, काय आला आहे. आणि चांगला आला तर तुला आता गिफ्ट द्यायचं आहे, हो ना.
येस
चला आता नाश्ता कर मग. Okay bye.
Yes
remote काय बघते डोरेमॉन. आणि आता हा टेंट जोडलेला आहे. हां, याच्यात तू काल पण नाही खेळली
खेळली
केव्हा? हां, नुसती माझी कामं वाढवते तू, खरं आहे का नाही?
आज खेळली.
खरं. आधी नाश्ता कर मग रेडी हो. टेंटमध्ये तर सगळं तिथं काढून ठेवलेलं आहे आणि खेळ खेळते का नाही काय माहिती.
तिथं ना पाऊस येतोय, बघून घ्या तुम्ही पावसाचं वातावरण. आणि आमच्या रेवाचं वातावरण बघा तुम्ही. आमची रेवा इतका शहाणपणा करते, बघून घ्या रेवाला.
तुझी गंमत बघते मी.
आणि रेवाची आता बाहेर निघायची तयारी आहे. आणि इकडं मम्मी मम्मी पण करते.
रेवा ड्रमस्टिक खाते बघ. रेवाला बघ काय नाही सवय सवय.
आता हे बघा वरचं वातावरण कसं आहे. हो, हवा चालू झाली, खूप डेंजर हवा चालू आहे बघा, बघू शकता तुम्ही वरती बघा. सुंदर म्हणजे एकदम पाऊस येतोय. आणि इकडं मम्मी करते लसूण.
लसूण निवडते मम्मी. आई कांदे कापताय.
येस. आणि रेवाचं काम चालू आहे आणि काम वाढवायचं.
खेळायचं हो ईशू दीदी सारखं. तर काही आता ईशूने शूट केलं, तुम्ही बघितलंच, खूप पावसाचं वातावरण होतं. परत आता चेंज झालं थोडंसं, आता ऊन यायला लागलं नॉर्मल असं, पण तरी पाऊस पण येतोय थोडा थोडा आणि ऊन पण आहे. आणि काही जर काल तुम्हाला बोलत होती खूप गरम पण होते, पावसाचं वातावरण पण यायला नको असं. परत आज चार वाजता असं वातावरण झालं की विचारूच नका, असं वाटतं किती पाऊस आहे नाही किती नाही. नॉर्मल चालू आहे आता, पण आता ऊन पण पडलं आहे, कमी होऊन जाईल तर बरं होऊन जाईल थोडं. खूप चालू होती म्हणून हवेमुळे लाईट बंद झाली आता. तर आता अजून लाईट जाते का काय, म्हणून लवकर स्वयंपाक करून घेतोय आम्ही. झाली बॅग पॅक इशू? हां,
पाऊस
आणि ते का घेऊन जाते
काय काय
तो बॉक्स कशाचा त्याच्यात कशाला घेऊन जाते ते?
सँडविच करायला.
ओके, तिथं नको ठेवू ना मग साईड. एक्सायटेड आहे का गं तू?
येस.
खूप.
हो.
न्यू फ्रेंड्स येतात का नाही येता?
मम्मी, उद्या फर्स्ट डे ना, तर ना उद्या ना खमण बनवून दिस, थोडंसं एक्स्ट्रा बनवीस, कारण की friends.
हां. Okay, done baby, done.
Yes.
मी पण तुला माहिती आहे का, मी तोच विचार केला होता की उद्या फर्स्ट डे आहे म्हटलं तर इशूचा फेवरेट टिफिन बनवेल असं. तर मी पण
पण एक्स्ट्रा बनवायचं.
एक्स्ट्रा म्हणजे किती?
ग म्हणजे
हां, तुझा टिफिन छोटा आहे ना इशू, छोट.
माझ्या मला मला एक टिफिनमध्ये दिस आणि माझ्या फ्रेंड्सला.
हो, वेगळ्या टिफिनमध्ये. ओके. इशू अशी पण संडेला घरी राहायची आणि त्या दिवशी छान वाटायचं, पण बारा दिवस ती कंटिन्यू घरी राहिली ना तर तिला अजिबात करमत नव्हतं, खूप बोर होत होतं आणि ती स्कूलला खूप मिस करत होती. हो ना, ती खूप एक्सायटेड आहे गाईस. तिची बॅग पण पॅक केली गेली, तिला कोणतं कोणतं सामान घ्यायचं आहे उद्यासाठी तो घेतला गेला. तर चला, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
ओके.